नवरात्री उत्सव सुरू होतोय आणि 9 दिवसांसाठी उपवासाला काय बनवा हा मोठा प्रश्न आहे. चला मग Geetas Kitchenमध्ये आज बनवूया उपवासाची थाली, रताळ्याचे थालीपीठ आणि यासोबतच भाजी. येथे मी उपवासाला चालणारा लाल भोपळा घेतला आहे. लाल भोपळा कट करून घेतला आहे. कट करण्या अगोदरच हा भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला होता. याप्रमाणे याच्या बिया काढून लहान कट करून घेतलेले हे काप आहेत. यानंतर आपण भाजीसाठी तेल किंवा तूप तुम्ही जेही वापरत असाल ते घेऊ शकता. मी येथे शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरे घालून हिरवी मिरची घातली आहे. जिरे जर तुम्ही वापरत नसाल, स्किप केलं तरीही चालेल. मिरची चांगली परतून झाली की यामध्ये आपण कट करून घेतलेला आपला लाल भोपळ्याचे काप परतून घेणार आहोत. ही भाजी आपण पाण्याचा वापर न करता शिजवणार आहोत. हा भोपळा 10 ते 15 मिनिटात वाफेवर अगदी मऊसूत असा शिजला जातो. भोपळा मिक्स केल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. गॅस मंद आचेवर ठेवून यावर आपण झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून आपली ही जी भोपळ्याची भाजी आहे ती वाफेमध्ये छान मऊसूत अशी शिजेल. भाजी शिजेपर्यंत आपण थालीपीठ बनवणार आहोत, त्याची तयारी करून घेऊया. येथे उकडून घेतलेले रताळे मध्यम आकाराचे 3 घेतलेले आहे. रताळे घेताना मध्यम आकाराचेच घ्यावे, हे खायलाही अगदी मधुर लागतात आणि यामध्ये केसांचं प्रमाणही कमी असतं. उकडून घेतलेल्या रताळ्यांची संपूर्ण साल काढून घेणार आहोत आणि स्मॅशरने याला छान बारीक असं वाटून घेऊया. येथे तुम्ही किसून घेतले तरीही चालतील. वाटून घेतलेल्या रताळ्यामध्ये आता आपण भगरीचं पीठ ॲड करणार आहोत. येथे मी उपवासाला लागणारे पीठ आधीच तयार करून घेतलेले आहे. यामध्ये आपण 1 वाटी भगरीचं पीठ घालणार आहोत. यानंतर याला बाइंडिंग यावी यासाठी छोटी पाववाटी किंवा मग 2 ते 3 चमचे पोह्यांचा जो चमचा असतो त्याने साबुदाणा पीठ घेतला आहे. अर्धी वाटी भाजून साल काढलेल्या शेंगदाण्याचं कूट, थोडीशी जिरे, बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ. हिरवी मिरचीने याला छान अशी चव येते. तुम्ही येथे लाल तिखट वापरलं तरी चालेल किंवा मिरची स्किप केली तरीही चालेल. सर्व साहित्य एकजीव करून घेऊ.
यात पाण्याची आवश्यकता असेल तेव्हाच पाणी टाकायचं. बघू शकता पाणी न घालता हा गोळा छान तयार झालेला आहे. आता हा परफेक्ट आहे का कसं बघणार, गोळा व्यवस्थित मळून घेतला आहे. याचा गोल गोळा तयार करून हलक्या हाताने आपण याला दाबून बघणार आहोत. जास्त चिरा पडल्या की यात आपण 2 ते 3 छोटे चमचे पाणी ॲड करू. बघू शकता जेव्हा मी गोळा तयार करते तेव्हा याला भेगा पडतायत, म्हणून आपण यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी ॲड केलेलं आहे आणि पुन्हा छान असा गोळा मळून घेतला आहे. यात जे साबुदाणा आहे तो थोडा फुलतो. 10 मिनिटांनंतर बघू शकता आपली लाल भोपळ्याची जी भाजी आहे ती छान मऊसूत अशी शिजलेली आहे. याप्रमाणे दाबून बघितलं की त्याचे लगेच तुकडे होत आहेत. भोपळा चिरण्या अगोदर स्वच्छ धुवून घेतला की या भाजीला पाणी सुटत नाही. यामध्ये जाडसर शेंगदाणे आणि छोटा चमचा भरून गूळ घातला आहे. यामुळे या भाजीची चव अधिकच वाढते. अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी हे परतून घेऊ, जेणेकरून गुळाचं जे आहे पाणी तयार होईल. तयार आहे आपली लाल भोपळ्याची भाजी. यानंतर आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. यासाठी मी इथे बटर पेपरचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर ओल्या सुती कापडाचा वापर केला तरीही चालेल. येथे मात्र प्लास्टिकचा वापर मुळीच करू नका. मळून घेतलेल्या पिठाचे आपण थालीपीठ करून घेऊया. हा गोळा आपण अगदीच सैल न मळता थोडा घट्टसर ठेवला होता, कारण की थालीपीठ लाटताना थापताना आपण पाण्याचा हात लावणार आहोत, ज्यामुळे हे जे आहे ते पातळ होईल. पहिले जर आपण पातळ पीठ मळलं तर आपले थालीपीठ व्यवस्थित थापल्या जाणार नाही. याप्रमाणे आवडीनुसार लहान मोठे जाड बारीक जसे तुम्हाला हवे त्यानुसार थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. थालीपीठ करतानाच तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला की तेव्हाच आपण हे थालीपीठ त्याच्यावर टाकणार आहोत. याप्रमाणे मध्ये 4 ते 5 छिद्र टाकून घ्यायचे आहेत. गरम तव्यावर तेल पसरून घेऊया. हलक्या हाताने आता हे थालीपीठ आपण उलट्या बाजूला ठेवून याप्रमाणे काढून घेणार आहोत. जेव्हा आपण हे थालीपीठ तव्यावर टाकतो तेव्हा प्लास्टिकची पिशवी वितळण्याची शक्यता असते, म्हणून येथे बटर पेपर किंवा ओल्या सुती कापडाचाच वापर करायचा आहे. नवरात्रींच्या 9 दिवसांसाठी आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज घेऊन येणार आहोत. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
याप्रमाणे मध्यम आचेवर चांगला खमंग आपण थालीपीठ भाजून घेणार आहोत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे 3, लहान आकाराचे 4 आणि मोठ्या आकाराचे 2 थालीपीठ तयार होतात. मी येथे मध्यम आकाराचे 3 थालीपीठ या पिठापासून तयार करून घेतलेले आहे. खायला अगदी चविष्ट आणि 5 ते 4 तास अगदी मऊशीर हे थालीपीठ राहतात. दोन्ही बाजूला मंद आचेवर थालीपीठ आपण भाजून घेतलेले आहे. भाजताना आपण पलटल्याने याला दाबून दाबून घेतलं आहे. याप्रमाणे खमंग लालसर थालीपीठ तयार झालेलं आहे. तयार आहे आपली उपवासाची संपूर्ण थाली. यात आहे रताळ्याचे थालीपीठ, दही, ओल्या भोपळ्याची भाजी आणि एक कुठलंही फळ जे तुम्हाला आवडत असेल. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले असे हे व्हिडिओ नक्की बघत राहा.